लावले. मासे टाइम नव्हता म्हणून मी नाही आलो मध्ये दोन दिवस.
तुला आलं ते वांगा बटाटा
दुपारचा मेनू काय आहे?
वांगा बटाटा काय बदलायचे सांग, आताच बदलायचे.
नाही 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 नाही. तो साधा जेवणच चांगला आहे. आपण काय वायनू ठेवतो नाही जमत, साधंच बरं आहे.
तुझं काय सांग मग, खायचा पोटून घेऊ आपण.
नाही
उतर उतर.
वहिनीला बोललात नाही काय? वहिनीला बोललात नाही काय?
ते सगळे क्लासचं ना बोलो. ह्याच्या मम्मीला सांगितलं आता. आता कसं फ्री सेमिनियर आहे बॉडी चेकअपचा, बरोबर ना?
त्यांच्या ह्याच्यात करा.
तर ह्याला म्हटलं होतं उद्या ये तुझ्या मम्मीला तेवढा घेऊन जा.
शुगर, डायबिटीस
गंभीर जरी एक्स वाय झेड कोणता पण प्रॉब्लेम असू दे माणसाच्या शरीरामध्ये, कोणता पण तुझा सांधेदुखी न केसापासून तर नखापर्यंत एकशे एक टक्का रिझल्ट भेटणार.
न बोलायला
फक्त ते क्लास लाईव्ह चालू असतात ना, ते क्लास खाली अटेंड करायचं. झूम नावाचा ॲप डाउनलोड करा तेवढा, मी तुम्हाला रोज लिंक टाकवेन सकाळी.
असं आहे.
आ
त्यांना नाही, त्यांच्या फॅमिलीमध्ये कुणाला झाला असेल आज बोलायला असं काही नाही तरी पण
नाही काय, सकाळी सात ते सात एक तास क्लास असतो, दुपारी तीन वाजता आणि रात्री साडेआठला तीन क्लास असतात लाईव्ह. आणि सर्व डॉक सर्व डॉक्टर असतात.
तेवढा मी अटेंड करते हा, कामावरती पण.
म्हणजे तुझी तब्येत सुधारली.
मी सात किलो वजन मायनस केला, तुम्हाला वाटतोय? मग सात किलो वजन मी मायनस केला आत्ता दीड वय. हा खाली डाय खाण्यावरतीच. आणि खाया पण असं काही नाही, जे खायचं आहे ते खाय, पण कधी कोणत्या टायमाला काय खायचं ते शिकवतात. हां, सकाळी उठल्यापासून सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय खायचं आणि काय नाही. रात्री सात साडेसात वाजले किती वाजता जेवायचं, रात्रीचे जेवायच्या टायमाला काय घ्यायचं, पाणी कोणत्या प्रकारे पियायचं, तुझ्या शरीरामध्ये किती किती प्रकार किती पाय लिटर पाणी पाहिजे, त्याच्यामध्ये सर्व.
मग कधी बघ सोमवार, मंगळवार, बुधवार.
सर्व. नाही नाही, असं असं काय नाही की काय खायचं नाही, अशी वस्तू काय नाही. खायची सर्वच खायचं, ते खायची काहीतरी सिस्टम आहे. हा, त्या सिस्टम मध्येच खायचे. हा, सकाळी आपण चहा भाकरी बिस्किट वगैरे खातोय, सर्व खोटं आहे. हा, भरपूर आहे. मी तुला तू माझा नंबर आहे माझा, ह्यांचा नंबर तेवढं घेऊन ठेव. सपनाचा नंबर तर ह्या ताईचा नंबर तेवढा घेऊन ठेव, ह्यांचा नंबर आहे आपल्याकडे, बरोबर. ग्रुप मी बनवलाय ना अल्लक आपला,
किती जणांना आम्ही पाच सहा फॅमिली सहा फॅमिली
सहा फॅमिलीला आम्ही आमच्या अपार्टमेंटमध्ये मदत केली. एका पोरगी ती तेवीस वर्षाची पोरगी आहे, तिचा आता उमर झाली लग्नाला, चोवीसवा चालू झालाय. तिचं वजन बघितलास ना तर किती, तीस किलो, तीस किलो वजन आहे.
नाही, अठ्ठावीस किलो होता.
हा, तेवीस वर्षाची पोरगी खाली अठ्ठावीस, बघितले ना हाताचे कांडे हात असे आहे. आजला कमसे कम वीस का एकवीस दिवसामध्ये तिचा अडीच किलो वजन प्लस झाला. एवढं भारी आहे क्लास.
वजन कमी करायचं असेल तर आपण बघू.
वजन बिजन आहे सर्व.
सर्व सर्व एक्स वाय झेड तुमची सांधेदुखीपासून तर सांगतोय ना सर्व.
ह्यांचा ना आम्ही त्याला.
आम्हाला किती, आम्ही बारा तास अख्खा कामावरती ते कामावरती, किती प्रॉब्लेम, दुनियाचा प्रॉब्लेम. संध्याकाळी आलो की जेवण नव्हतं जिरत, ॲसिडिटी, रात्रीचा का जो झोपाय गेलो तरी झोप नाही, किती मगजमारी नुसती. पण हा क्लास जॉईन केल्यास ना काय वाटतच नाही जरा सुद्धा, एकदम फ्री माइंड
म्हणजे फ्री मध्ये आहे का पैसे भरायचे?
ना. आता फ्री आहे सध्या, आता त्यांचे सेमिनार चालू आहे ना, तसं फ्री आहे.
नंबर सेंड करना, सचिन कोलाटेचा नंबर सेंड करना.
हा का
अरे रिक्षा.
ग्रुपमधनं काढ, ग्रुपमधनं काढ, माझी लाईव्ह चालू आहे.
चला मग वर. वरती आहे ना सर?
हा, वर चला, वर बोलवलंय.
चला वर.
अरे ये नाश्ता केला हो का?
वरती आहे. नाही, कोण चाकू नाही त्यांना असलं ना नंतर आणून देतात.
हे बघ सपना, हे तेव्हा तिथं दोन चाकू पडलेत मंदिर जवळ, त्या मंदिर जवळ पण चाकू आहेत दोन गणपतीच्या तिथे.
नमः, जराय नमः, ईश्वराय नमः, विक्रमाय नमः, साधनाय नमः, आत्मवंदनाय नमः, सुरेशाय नमः, शरण्याय नमः, शर्मणाय नमः, साधनाय नमः, सर्वदाय नमः, अच्युताय नमः नमः सर्वयोगीन्द्र
इथं चोपडा चोपडा असेल ना तो चोपडा पण घेऊन आणि नंबर वाईज द्यायचे सर्वांना.
बोल, तुझं नाव बोल. विश्वनाथाय नमः.
मा- माझा दोन बॅनर काढून ठेव,
मनोभावाय
एकच पहिला अगोदर एकच नंतर.
दोघांचा काढ एका नावावरती, असा ना एका एकच नाव लिही आणि त्याच्यावरती नंबर लिही, असा कर.
अमृताय देवाय नमः.
हा, ब्लू कलर मध्ये दे. हा,
महाकश्यपाय नमः. सर्वदयाय नमः. जनार्दनाय नमः.
एकच नाव लिही, त्याच्या पुढे नंबर लिही तेवढे.
वेदवेदनाय नमः. अवगयाय नमः. अरूपाय नमः. लोकदास्याय नमः. धर्मदास्याय नमः. चतुरात्मने नमः.
त्याने तुला हवा आहे गळ्यात घालायला, नंतर जमा करून माझा माझ्या माझ्या हे खाली दे, त्याला एक दे आणि माझा नाव नंबर खाली दे, मला नंतर दे.
चतुर्वेदाय नमः. भोजनाय नमः. जगन्नीताय नमः. जीवनाय नमः. अनिरुद्धाय नमः. महामायाय नमः. सहस्राय नमः.
हे आगे
वेदवेदनाय नमः.
ब्लू कलर तुझा साडीच्या हिशोबान,
सदायोगीन्द्राय नमः. हिरण्याय नमः. माधवाय नमः.
मग तू नंतर घे, हा घे, मी तो घालन.
महामायाय नमः. महालक्ष्म्याय नमः. महावराय नमः. महाशक्तिधराय नमः. भीमदाय नमः.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, हॅपी रविवार.
श्रीनिवासाय प्रहलादाय नमः.
कसे आहात सर्व? आज आमच्या महामंडळाची पूजा आहे सत्यनारायणाची,
गुरुनाय नमः. गोविंदाय नमः.
केदार पद्मावती ग्रामस्थ मंडळ सुरत.
अनंताय नमः. कृष्णाय नमः.
आम्ही कोकणामधले, आमचं खेड शिरवलीमध्ये गाव आहे.
भूतगणाय नमः. जगन्नाथाय नमः.
आम्ही दरवर्षी देवाच्या नावाने सुरत मंडळ सुरतमध्ये आमच्या आई केदार पद्मावती देवीची स्थापना करतो.
भूतसत्याय नमः. प्रजापते नमः. पुरुषाय नमः. कामाय नमः. गुरुत्तमाय नमः. त्याय नमः. प्रत्यक्षपते नमः. अहंदाय नमः. ब्राह्मणाय नमः. श्रीमदाय नमः. याय नमः. सर्वज्ञाय नमः. गंगाधराय नमः. शोकराय नमः. प्रसन्नात्मने नमः. नवे नमः. पार्वाय नमः. नाय नमः. नारायणाय नमः. असंगाय नमः. ईशानाय नमः. विद्याधराय नमः. विद्याधरसंपन्नाय नमः. विष्णवे नमः. निर्वारकाय नमः. वर्धनाय नमः. वर्धमानाय नमः. वेदान्ताय नमः. श्रुतिसागराय नमः. इंद्राय नमः. आकाशात्मने नमः. प्राप्तकामाय नमः. पुरुषोत्तराय नमः. वराय नमः. भास्करभूषणाय नमः. अमृतपुष्पबान्धवाय नमः. सुरेश्वराय नमः.
नमः जगद्वेदाय नमः स्वराय नमः श्रीनिवासाय नमः विचित्राय नमः जयंकराय नमः शोभनाय नमः विश्वभानाय नमः आदित्याय नमः प्रतिक्षणाय नमः प्रतिष्ठाय नमः स्कंदाय नमः स्कंददाताय नमः ध्रुवाय नमः वरदाय नमः ध्रुवाय नमः नंदाय नमः वासुदेवाय नमः शोभाय नमः कारणाय नमः ज्ञानेश्वराय नमः मधुसूदनाय नमः शान्तावदनाय नमः पद्मनाभाय नमः परमेश्वराय नमः त्रैलोचनाय नमः श्रीकृष्णाय नमः नमः करुणाय नमः वीरकाय नमः श्रीधराय नमः।
श्री केदार पद्मावती प्रसन्न.